हे बघा, ही मोटर आहे, इथून पाणी येतं, हे असं जातंय. Hey guys, good morning, welcome to my new blog. आज तुम्हाला दाखवणार आहे शेताची कामं. आपण आलो आहे आज मित्राच्या मळ्यात आणि आपण आपण आज दाखवू तुम्हाला की शेतीची कामं कशी होतात आणि शेताला पाणी कसं देतात, बाऱ्या कशा देतात. चला दाखवतो. हे बघा, ही मोटर आहे, इथून पाणी येतं, हे असं जातंय. हे असं जातं. हा घास आहे जो गाईंना खायला जातो. हा एक मोठा घास आहे जो गाईंना खाण्यासाठी लावला जातो शेतात. हे जे पाणी आहे हे चाललंय ऊसाला. हा ऊस आहे, हा ऊस लावलाय त्यांनी. हे बघा झाड पेरूचं. हे बघा कांद्याची पात लावली आहे, म्हणजे कांदे लावले, आता आले ते काढणीवर, झाले भरपूर मोठे. हे पूर्ण एवढं मोठ्या शेतात सगळे कांदेच लावले. हे बघा कांद्याच्या शेतात बघा झेंडूचे फुलं आले मध्ये मध्ये. हे बोराचं झाड सीझनमध्ये एवढ्या एवढ्या झाडाला खूप बोर राहतात. हे कैरीचं झाड, कैऱ्या बघा किती छान आले त्याला मोठ्या मोठ्या. हे बघा निलेश भाऊ यांचा आहे मळा. हे आता चालले बारी बदलायला. चला त्यांना विचारू आपण काय कसं करता शेतीचे काम. हे बघा इथं बाऱ्या बदलताय निलेश भाऊ, दिसतंय. हम्म. बाऱ्या बदलणं म्हणजे या लाईनीला ही एक लाईन असते अशी, या लाईनीला आता पाणी पुर पोचलंय, आता इथून ती बंद करायची आणि दुसऱ्या लाईनीला पाणी सोडायचं. चला तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो थोडं. हे बघा कसं पाणी येतंय. हे बघा इथं लॉक केलंय, हे अशी मातीने लॉक केलंय. आता इथून इथं असं मध्ये जाईल हे पाणी. हे बघा कसं आलं. हे बघा.
हे बघा, हे बघा, इथं पण लॉक केलं आहे. इथपर्यंत येईल पाणी आणि असं जाईल सरळ पूर्ण. आता शेताला पाणी मिळेल. चला आपण निलेश भाऊंना थोडं माहिती विचारू शेतीबद्दल, कसं करता शेती. निलेश भाऊ, मला सांगा, हे बारा द्यायला वेळ किती लागतो?
दीड तासाने बदलायला लागतं.
हां.
बस, पहिल्या बारला पाहून घ्यायचं किती वेळ लागतो, तेव्हा तिकडे जाऊन चेक करायचं.
हम्म. हम्म.
तेव्हा दीड तासात भरले होते पहिले बारे.
बरोबर.
त्यानंतर आता फक्त दीड तासाने चेंज करायचं, परत त्या बाजूला पाहायला जाण्याची गरज नाही पडत.
ऊसाला किती दिवस लागतात तरी पण पूर्ण व्हायला?
ऊस सहा महिन्यात हा ऊस येतो.
सहा महिन्यात एकदा आणि वर्षातून म्हणजे दोनदा.
हा, वर्षातून दोनदा.
अच्छा, टोटल वेळ किती लागतो द्यायला बारांना?
दीड तास लागतो. दीड तासानंतर चेंज करायला लागतो.
अच्छा, ओके, thank you. अशा प्रकारे निलेश भाऊंनी आपल्याला थोडी माहिती दिली आहे शेतीची. आता चला पुढे दाखवतो तुम्हाला. ही बघा गाय च्या शेतात, हे जो वासरू छोटूसं, ही भेंडी लावली. हे बघा कैरी, कैरीचं झाड, कैऱ्या बघा किती. हे बघा आळूची पानं. अतिशय सुंदर अशी शेती. ही बघा शेती. इथं गहू होते ते काढले, आता अजून पेरणे बाकी, पुढच्या महिन्यात होईल ती, पावसाळा चालू झाला की. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि शेतीविषयक अजून काही माहिती हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. बाय.